नमस्कार मित्रांनो, Omraje photography technical चॅनलमध्ये मी Mahesh Narsale आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लाडक्या बहिणी आहेत, मुख्यमंत्री ladki bahin yojana या योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणींनी KYC केलेली आहे पण चुकीची झालेली आहे, त्यामुळे त्यांचा येणारा हप्ता लाभ थांबलेला आहे, या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आमच्या चॅनलचं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून असेच योजनेंचे आणि बातम्यांचे नवनवीन व्हिडिओ सर्वात पोचतील, सर्वात आपल्यापर्यंत. मित्रांनो, ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या लाडक्या बहिणींनी KYC केलेली होती परंतु KYC चुकलेली आहे आणि या कारणास्तव आपला येणारा हप्ता लाभ बंद झालेला आहे किंवा हप्ता बंद होण्याची अजून 1, 2, 4 कारणे आहेत. कोणती कारणे आहेत, हप्ता कशामुळे बंद पडलेला आहे, याचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी KYC केली परंतु त्यांची KYC चुकलेली आहे, अशा बहिणींसाठी आता eKYC दुरुस्ती करता येणार आहे. या संदर्भात पोर्टलवर eKYC सुरू झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणींची KYC चुकलेली आहे त्यांनी तात्काळ आपली eKYC करून घ्यायची आहे. eKYC दुरुस्तीचे पोर्टल सुरू झालेले आहे. जर आपण eKYC केली, दुरुस्त केली तर आपले हप्ते बंद पडलेले सुरू होऊ शकतात, सुरू होणार आहेत. त्यामुळे आपण तात्काळ आपली eKYC दुरुस्त करून घ्यायची आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद पडले आहेत त्यांची बरीचशी कारणं आहेत, त्यामुळे आपण तात्काळ आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये, माहिसेवामध्ये किंवा ऑनलाईन कॅफेमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी आपण चेक करायचं आहे की आपला हप्ता कोणत्या कारणामुळे बंद पडलेला आहे. ज्यांची eKYC चुकीची झालेली आहे अशांची eKYC दुरुस्तीची लिस्ट सुद्धा आलेली आहे. लिस्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण eKYCची जी चुकीची लिस्ट आहे ती आपण पाहून त्यामध्ये जर आपलं नाव असेल तर आपण eKYC दुरुस्त करू शकतो. आपल्याला eKYC दुरुस्त करता येत आहे. eKYC दुरुस्ती केल्यानंतर आपल्याला थांबलेले हप्ते, बंद पडलेले हप्ते आपल्याला पुन्हा सुरळीत व्यवस्थितरित्या चालू होणार आहेत. त्यामुळे आपली eKYC जर चुकीची झाली असेल तर आपण तात्काळ आपली eKYC दुरुस्त करून घ्यायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा.
आणि जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.